हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसं काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचं जावं ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी दिवसाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. माहीत आहे का, डब्बा झालेला आहे आणि आता चाललेला आहे माझा आवराआवरी. माहीत आहे का, आता डब्बा करून घेतला, मिस्टर गेलेले आहेत, मुलगा गेलेला आहे आणि इकडे माझे आता चालू झाले आहे काम. बाळ आता झोपेतून उठला आहे बरं का, तर खालचं पण आवरायचं राहिलेलं आहे. बाळ काय करतं माहिती आहे का, खूप लेट उठतं असं होतं. आणि आम्हा दोघींचा जे आहे तो स्वयंपाक राहिलेला आहे, पण मी काय आत्ताच करणार नाही. मला ज्या टायमिंगला भूक लागेल ना तर त्या टायमिंगला जे आहे तर मी स्वयंपाक करत असते. सकाळचं करून ठेवलेलं खात नाही, <laughs> ताजं करणं आणि ताजं खाणं असं आहे. फक्त एवढं आहे की मिस्टरांसोबत जे आहे ना तर हे करून ठेवून देत असते. आटा एकदा लावून ठेवलेला असला ना की मग टेन्शन निघून जातं. नंतर काय होतं माहिती आहे का, डायरेक्ट घेणं आणि पोळ्या लाटणं असं होतं. तर आता हे जे आहे ते आमच्या दोघी मायलेकीचं आहे, तर मला ज्या टायमिंगला भूक लागेल त्या टायमिंगला जे आहे तर मी करून खात असते. असं आहे. तर झाकून ठेवून दिलं ना की मग कसं होतं, टेन्शन निघून जातं. प्यायला गरम पाणी ठेवून दिलं आणि त्यानंतर जे आहे ते पाणीच पिलं, आठवणच नाही राहिली कामाच्या नादात. असं होतं. एक काम करायला गेलं ना की त्यातच गुंतून जातं पूर्ण. खूप थंडगार हवा सुटलेली आहे, पाऊस आहे आणि दार जे आहे ते सारखंच बंद होतं. मला दार बंद झाले की नाही होत. आता बाळाचा चहा राहिलेला आहे, बरेच काम जे राहिलेले आहेत करायचे आहे. बघू, एक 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 करून घेतलं तर होऊन जाईल, नाहीच केलं तर काय होणार नाही आहे. अगोदर जे आहे ते भांड्यावरून ठेवणार आहे, त्यानंतर चालतील माझे पूर्ण काम. असं आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर लाईक करा, नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मी जे आहे ते थोडंसं माझं राहिलेलं काम करून घेते किंवा तुम्हाला गप्पा मारत मारतच करते, असं काही नाही. किती पण करू द्या, बाळ जे आहे ते उठलंच नव्हतं का झोपेतून, लवकर जे आहे ते उठत नव्हते, असं होतं. कपड्याच्या घड्या घालणं, तिला खायला करून देणं किंवा हे देणं, हे जे आहे माहीत आहे का. आता बाळाचं जे आहे ते चहा पाणी सगळंच होऊन जाईल. त्यानंतर जे आहे तर मग पाणी घेतात आणि पित नाहीयेत, माहीत आहे का. पाणी घेतलं की मग ते पूर्ण पिणार नाहीत, असं आहे त्यांचं. कधी कधी काय होतं माहीत आहे का, बाटल्या जर का नाही ना आपण उघडून ठेवल्या तर आता हे पाऊस आहे ना तर त्यामुळेच वास येतो ह्यांचा बाटल्यांचा. सध्या मी तुम्हाला गप्पा मारत मारत जे आहे तिथले डब्यावरून घेत आहे बरं का. म्हणजे व्यवस्थित जर का लावून घेतले ना तितकं चांगलं दिसतं.
खूप कामं असतात पडलेले दिवसभराचे आणि ते खूप जास्त करायचे पण असतात, असं आहे. काय करावं, करावं तर लागतंच. आणि ज्या टायमिंगला मी चपाती किंवा पोळी लाटते ना त्या टायमिंगला जे आहे तर माझ्याकडून भरपूर सारं असं पीठ सांडल्या जातं, असं होऊन जातं. मग त्यामुळे जे आहे मला खूप काळजीपूर्वक कामं जे आहे ते करावं लागतात. आता तुम्हाला गप्पा मारत मारत जे तिकडे कपडे हे करून ठेवायचे राहिले, सेट करून ठेवायचे राहिले, मांडणीला जे आहे ते भांडे लावायचे राहिले, बरंच काही काम आहे अजून आणि झालेलं नाही आहे काम, माहीत आहे का. चला करून घेणार आहे तुमच्याशी गप्पा मारत मारत. आणि कपड्यांचा तर तुम्ही विचारूच नका, इतका ढीग लागला, अरे बापरे. मुलांचे तितकेच आहेत, त्यापेक्षा दुपटीनं माझे आहेत, माहीत आहे का. आणि टावेली खूप काय काय आहे. आणि माझं जे आहे ते आणखीन आवरायचंच राहिलेलं आहे, माहीत आहे का. एक पॉईंट सारखा दिमागात येतो की आज जे किती पण कपडे असू द्या, पण असा विचार येतो की आज घालावं काय. तर माझं पण तेच चाललंय की आज नेमकं मी घालू काय, बघू आता. तुमच्यासोबत होतं का कधी हे? माझी पर्सनल गोष्ट जी आहे तर मी तुम्हाला शेअर केलेली आहे. तुम्हाला होतं का कधी असं सांगा. माझ्यासोबत तर होतं बाबा. आणि मुलीची सध्या आंघोळ राहिलेली आहे, तिला पाणी लावून ठेवलं आहे मी आंघोळीला. तर आम्ही दोघी जे आहेत तर आंघोळ करून घेणार आहोत, पण थोडा टाईम. काय झालं तर माहीत आहे का, सकाळी काय झालं तर काय माहिती, लाईट गेली होती आणि पाणी जे आहे ते आपण ह्याच्यावर गरम करतो ना, मग लाईट गेली त्यामुळे जे आहे तर पाणी कशावर गरम करायचं, मी तर गॅसवर नाही करत, हीटरवरच करत असते. त्यामुळे जे आहे आमचा केला लाईटीने गोंधळ. आणि माझा बाळ ज्येष्ठ आता उठलेला आहे, माहीत आहे, त्याचा चहा पाणी होऊन जाईल असं आहे. ते बघ
तुटलं
नाही, ते बसतं तिकडं. जा तिकडं सर. खूप आगाव झाला आहे बरं का हे पण. चल, मुलगा गेलेला आहे, मिस्टर गेलेले आहेत, माहीत आहे का ना. आता आम्ही दोघीच जणी आहेत, तर मला पण आवरायचं आहे.
मी गेल्यावर हीच आहे
नाही, त्यामुळे जे आहे आम्हाला
माझी प्याली मम्मी.
तुझी प्याली मामा ऐक ना, ही जर का गेली ना तर मग मला बोलायला कोणीच नसतं ना, त्यामुळे जे आहे आपल्याला काय आणायचं बाळा,
काय आणायची?
काय आणायचं
मांजरीचं पिल्लू.
आम्हाला? छोटंसं मांजरीचं पिल्लं आणायचं. माझं बाळ जरी गेलं तरी मग मला जे आहे ते गप्पा मारायला राहील ना ते, कारण की असं हां
नाही, त्याला खेळवायचं काय नाही, एक फक्त अशी वरती घ्यायची आणि नुसतं त्याला असं गोलगोल फिरायचं, उड्या खाते.
चला, बाकीचे राहिलेले कामं करून घेते. इकडचं थोडंसं आवरून घेतलेलं आहे आणि हे माझे पुस्तक आहेत, तर ते वरीच लागतात, माहीत आहे का? एक झालं की एक, एक झालं की एक, काही ना काहीतरी करायला. त्यामुळे जे आहे ते चला, व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि पटापट राहिलेले कामं करून घेते. आणि अगोदर, सगळ्यात अगोदर पाणी गरम झालं असेल, बाळाला पण आंघोळ घालायची आहे. बाळ बसलं आता माझे वही पुस्तक सगळं इचकीत इचकीत बस. आणि आता जे आहे तर माझं काम आवरलेलं आहे, पण बघा बाहेर जे आहे तर पावसाने खूप वैताग दिलेला आहे. बघा कसा पाऊस चालू आहे का. वट्ट्यावर दिसेल कदाचित, मी तुम्हाला असा दाखवते, असा नाही दिसणार आहे. हे बघा, काय करावं, ह्या पावसाने एक ना खूप वैताग दिलेला आहे आणि कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू, माहीत आहे का? थोडासा ते असं नाही की बंद आहे म्हणून, नाही, सारखा चालू आहे. आणि आताच कपडे धुवून मी जे आहे तर घातलेले आहेत सुकायला. आणि त्यानंतर जे आहे माहिती आहे का, आता जर का कपडे नाही ना वाळले तर त्या कपड्यांचा जे आहे तर वास येत आहे. त्यामुळे कुठं काय ठेवावं आणि कुठं काय नाही हेच झालेलं आहे. भांडे ठेवलेले आहे, तिकडं ताट राहिलेले आहे. तर रिवचा डबा भरून घेतला आहे मी, रिवला शाळेमध्ये नेऊन सोडायचा आहे ना त्यामुळे. आणि आता बघा असा पाऊस येत आहे आणि ती काही जर्किंग घालत नाही, तिला लागते छत्री. आणि दोन छत्र्या घेऊन मला जे आहे तर तिच्यापासल्या पण वस्तू असतात ते घ्यायचे असतात. तर चला, हे बघा इकडे मी जे आहे तर कपडे टाकले होते बाहेर सुकण्यासाठी. ते सुकणार तर काय नाही, पण जेवढे मी धुतले होते का त्यापेक्षा पण जास्त जे आहे तर आता भिजतील. चला, मी अगोदर कपडे काढून आतमध्ये नेऊन <laughs> बाहेर गेले आणि पूर्ण भिजून आले असं होत आहे मला. काय करणार, बाहेर पाऊसच तसा आहे माहीत आहे का. एक तर केस सध्या वाळत नाही आहे. बघा पूर्ण वट्टा जे आहे आता वल्ला झाला आहे की नाही तर. असं आहे बाबा, खूप अवघड झालं आहे ह्या पावसाने, काय करावं. तुमच्याकडे आहे का बघा बरं, नसेल तर नक्कीच घेऊन जावा, खूप जास्त पडत आहे. आणि आता आतमध्ये पण येत आहे, त्यामुळे दार लावून घेतलेलं बरं. असं झालं आहे ह्या पावसाने. आणि एक तर दिवसही जात नाही माहीत आहे का, खूप हे झालेलं आहे त्यामुळं. तर तुम्हाला गप्पा मारत मारत जे आहे ते मी माझ्या बाळाचा टिफिन तर भरून घेतलेला आहे, पण पाण्याची बॉटल राहिली आहे भरायची. आणि मी जे आहे तर मला आज असं वाटतं की मी भिजूनच येणार आहे, त्यामुळे जे आहे तर छत्री हे करून बी उपयोग नाही का. बाळाला आहे रेनकोट, बाळ घालल, पण मला छत्री जे आहे म्हणजे जरी डोकं कोरडं राहिलं तरी पण म्हणजे आपलं हे जे आहे तर छत्रीने पण तेवढं कवर होत नाही, भिजून जातं काहीतरी. चला, मी अगोदर तिची बॉटल भरून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते.